हैद्राबाद गॅजेट लागू झालं म्हणजेच मराठा समाजाला आरक्षण मिळालं, ही संज्ञा कशी स्पष्ट कराल तुम्ही?
हे पहा, मी तुम्हालाच पहिले सांगितलेलं आहे की हैदराबाद गॅजेटमध्ये काय आहे, सर्व मराठा समाजाची नोंद कुणबी आहे, नंबर एक.
हम्म. बरोबर.
दुसरं महत्त्वाचं याच्यातलं हैदराबाद गॅजेट एकोणीसशे एकची जनगणना काय सांगते, एकही मराठा नाही आम्ही जनगणनेत. आणि बारकाईने आरक्षणाचा अभ्यास काम करणाऱ्या लोकांना मी सांगतो की जातीचाच उल्लेख येतो ना आरक्षणात.
बरोबर.
ह्या एस सीत एवढा चोपन्न जाती, एस टी पंचेचाळीस, संख्या कमी जास्त होईल सांगतो मी.
एक उदाहरणार्थ.
ओ बी सीत, हां ओ बी सीत पहिले एकशे ऐंशी होत्या, आता तीनशे ऐंशी जाती झाल्या, जातीच गेल्या ना त्याच्यात. मग आमची जात आता मिळू राहिली म्हणून आम्हाला कमी जात प्रमाणपत्र मिळू राहिले ना हो. शिंदे समिती काय करू राहिली, यांचा पुरावा मिळाला, सचिन हवळे पाटलाचा गावात यांचा मिळाला म्हणून यांना मिळालं, यांच्या भाऊबंधांना रक्ताच्या नात्याला मिळालं राहिलं. अरे माझा नाही मिळाला ना, का नाही मिळाला? आमचे वडील स्वातंत्र्य सेनानी होते, ह्या देश स्वातंत्र्यासाठी वडिलांनीच ते ऑफिस जाळलेलं आहे, स्वातंत्र्य सैनिकांनी काय जाळलं? निजाम असेल रजा काढता यांना काय माहीत बाकीच्या लोकांना? आम्ही का निजामाला मारायला गेलतो का? निना निजामाची जी प्रशासकीय व्यवस्था होती ती स्वातंत्र्य सैनिकांनी जाळली म्हणून माझं नाही मिळू राहिलं मला प्रमाणपत्र. म्हणून हे ज्या जे शंभर आहेत कुणबी समजा एका गावात, औरंगाबाद शहरात समजा उदाहरण शंभर कुणबी आहे,
हम्म, हम्म.
त्यांना मिळणार हे नाही तर मग तुम्ही सांगा हे कुणबी कुठं गेलं आणि मराठे कुठं आले? याचा आधार हा एक आहे ना. अजून काही पर मी काय म्हणतो, एवढा असून काही जी आरमध्ये परंतु असेल, विखे पाटलांनी ज्या उपसमितीचे अध्यक्ष त्यांनी वेळ दिलेला आहे, ते म्हणजे शासनाने वेळ दिलेला आहे. आणि ही उपसमिती यांना कॅबिनेटचा दर्जा आहे, हे आता किती समाजाला माहिती आहे.
आता <clears throat> शब्दछळ करण्यात आलेला आहे जी आर मध्ये असं ओबीसी आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. सगळे सोयरे हा शब्द बसत नाही, त्या जागी यांनी नाते संबंधातील आणि कुळातील असे दोन शब्द जी आर मध्ये घेतले. त्यामुळे ओबीसी आंदोलनकर्त्यांचं असं म्हणणं आहे की संपूर्ण समाज या दोन शब्दामुळे सगळे सोयरे काढला आणि हे दोन शब्द याच्यामध्ये टाकलेत, नाते संबंधातील आणि कुळातील, यामुळे पूर्णच सगळे सोयरे हे आता ओबीसी मध्ये येणार आहेत असं त्यांचं मत आहे.
हम्म
यावर तुम्हाला
मग आमचं आमचंही मत तेच आहे ना. मग आमचं नातेवाईक, मी सांगतो ना, ना नातेवाईकाचा काय अर्थ घेणार आम्ही?
अच्छा, मग ओबीसी वरती अन्याय झालाय असं नाही वाटत?
त्याचा नातेवाईक तर आला ना त्याच्यात, मग नातेसंबंध ना, मग नातेसंबंधच म्हणू ना, कुळातील वेगळा, हां रक्तात आला आपण धरू,
हम्म, नाते संबंधातील आणि कुळातील. कुळातील म्हटल्यानंतर काय होतंय की अं, म्हणजे स्त्रीकडलं नातं येत आहे सपोज, म्हणजे आपण सगळे
नाही नाही नाही
नाही नाही, कुळातील नाही ते.
सोयऱ्यांच्या ह्याच्यात
कुळातील स्त्री नाही आहेत ते, रक्ताचं आणि कुळातील एकच समजा म्हण म्हणलं जातं आमच्याकडे.
रक्तात राहते.
हो, पण नातं म्हणजे आता मी चव्हाण असेल, सचिन पण चव्हाण असेल तर आम्ही एकच झालो, हे राहिलं रक्ताचं कुळातलं समजा,
हो,
हम्म, हम्म.
पण नाते समजा झालं. आमची मुलगी तुम्हाला दिली की तुमची आमची केली
मातृ मातृसत्ताक.
मातृसत्ताक हे नाते
नाही, असं नाही म्हणू आपण, मातृसत्ताकडून बी होत नाही, ते फार विचारपूर्वक शासनाने पण फार विचार केलेला आहे. मग आम्ही एवढं समाधानी का, नाते संबंध आहे म्हणूनच आम्ही आज आज समाधानी आहोत.
हा ना, मग ते महिलांकडलं किंवा मातृ मातृ वृक्षाकडनं जर का जे नाते येतात समोर, नाते संबंध, याचा अर्थ आपण तसा घेऊ शकतो ना, सगळे सोयरे
आता हां तसा होऊ शकतो, पण आम्ही तसा नाही घेतला. आम्ही आता सांगतो. हां, नाही नाही ना, आम्ही आम्ही गनिमी कामा नाही आहे.
हा गनिमी कावा आहे,
गनिमी कामा काय?
पण हा शब्द छळ आहे.
आम्ही काय आम आमची मुलगी दिली तर काय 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 आमच्या तिकडचा मातृसत्ताकचा काय संबंध येतो त्यांच्याशी? समजा आम्ही मुलगी तुम्हाला दिली, तुमच्याकडे काय मातृसत्ताचा विषय आला?
हम्म, हम्म. पण मग यामध्ये आणखी देखील असा मोठा प्रश्न उपस्थित होतो सर की ब- असंख्य विवाह हे आंतरजातीय झालेले आहेत, वेगवेगळ्या जातीमध्ये झालेले आहेत.
हां हां बोला ना.
मग त्यांच्या घरात दिलेल्या मुलीमध्ये समजा किंवा दुसऱ्यांच्या अं, समाजातील मुलीसोबत मराठा व्यक्तीचा जर का विवाह झाला असेल तर त्याही मंडळींना हेच कुणबीचं आरक्षण लागू कर- कराल का?
नाही नाही, हा विषय एक लक्षात घ्या. हा प्रश्न जो उपस्थित होऊ राहिला ना की मराठ्यांना कुणबीत जात मिळणार आणि शेती करणारे भरपूरच कुणबी आहे, तसं अजिबात नाही आहे.
हम्म.
हेडलाईनच त्याच्यातली आहे, मराठा समाजासाठी विषय चाललेला आहे. म्हणजे हा जी आर करण्यासाठी फक्त मराठा समाजासाठी आहे. शेती करत असेल कोणी, ब्राह्मण बी करत असेल, मुसलमान बी करत असेल.
म्हणजे मराठा कुणबी, कुणबी मराठा
हां,
हां
हे हे जे दोन शब्द
ते स्पष्ट उल्लेख आहे त्याच्यात.
हां हां हां
येतात ते उल्लेख ते फक्त मराठा यांच्यासाठीच लागू
यस यस.
यांच्यात आहेत, या तीन जातीसाठी येतं तिथे उल्लेख काय केला?
मग उपोषणकर्त्यांचं असं म्हणणं आहे, ओबीसींच्या उपोषणकर्त्यांचं असं म्हणणं आहे की अं, मुस्लिमांमध्ये देखील कुणबी आहेत, अं, माळ्यांमध्ये देखील कुणबी आहेत, त्याच्यानंतर अं, अं, तुमचे अजून
हां हां
मारवाडी वगैरे सगळे सगळे.
मारवाडी आणि यांच्यामध्ये देखील कुणबी आहेत, तर मग त्यांना देखील हे
हा.
ह्या ज्या ह्या जी आरचा त्यांना फायदा होणार नाही.
आरक्षण
पण अजून एक मी सांगतो, फार हिंदुत्ववादी संघटना आहे, त्यांना एक आव्हान करतो आणि नीट समजून घ्या. मुसलमानात तर जात नाही आहे, आहे का जात?
हम्म.
चौवेचाळीस जणांना व्यवसायाच्या आधारे ओबीसीत एन टीत त्यांना प्रमाणपत्र दिल्या जातात.
अच्छा.
एन टी ओबीसीत व्यवसायाच्या आधारे. खाटीक काय आहे त्यांचे? खाटीक काय जाते का? व्यवसायचे ना.
हम्म, हम्म.
माळी काय आहे, बागवान काय आहे, त्याला बागवान ते दिलं जातं. असे चौवेचाळीस आहे मुसलमानाचे प्रमाणपत्र.
त्यांना प्रमाणपत्र मिळतं.
ख्रिश्चन समाजात तीन आहे, त्यांना ते व्यवसायाच्या आधारे समा दिले जातात. अरे मग आमचा व्यवसाय तर शेतीच आहे ना. हे तर मरा सगळ्या ज जगाला भारताला माहिती ना, जे विरोध करणाऱ्याला मराठ्यांचा व्यवसाय काय? शेती. तो कनिष्ठ आहे, कनिष्ठ व्यवसाय करण्याला मिळतो, पण तोही भाग सोडून द्या. आम्ही आरक्षणात होतो ना आंध्रात.